तर मित्रांनो, आज एवढं पॅक होऊन का चाललो आहे, तर ज्या ठिकाणी आपण चाललो आहोत तिथं भंडाऱ्याची उधळण खूप जास्त होते आणि प्रामुख्यानं जसं बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी उधळण होते. एक म्हणजे जेजुरी, जिकडे तर आता आपण IQ वरनं आणि विदाऊट हेल्मेट तर जाऊ शकत नाही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे पट्टणकडोलीची विठ्ठल बिरदेव मंदिराची यात्रा. सो सध्या आपण तिकडे चाललोय पट्टणकडोलीला आणि ऑन the way आहे. एवढं पॅक व्हायचं कारण म्हणजे आपले जे भंडाऱ्याची उधळण असते ते भयानक प्रमाणात असते. तुम्ही बघायला तिथं जी जमीन वगैरे आहे ती तुम्हाला पूर्ण सोनेरी झालेली वाटेल, जशी सोन्याची जेजुरी आहे असं म्हटलं जातं, तसं हे पण मंदिर आहे. 4 दिवस सोनेरी होऊन जातो पूर्ण. तर जायचं आहे विठ्ठल बिरदेव मंदिर पट्टणकोडोली आज. हे गाईज, कसं हो, कसं काय, welcome to another brand new vlog of Pattan Kadoli. चला जाऊयात पट्टणकडोलीला. थोडासा वाऱ्याचा वेग जास्त आहे, मी जरा लय पुढे येऊन पुढे बोलतोय. तर जाऊया पट्टणकडोलीला, तिथं जाऊन तुमच्याशी निवांत संवाद साधतो, भेटूच. तर मित्रांनो, इथून आत गेलो ना, मोहिते रेसिंग अकॅडमी आहे, म्हणजे जिथे गोकार्ट वगैरे जे आपण म्हणतो ना, गोकार्ट असते, F1 रेसिंगचे एकदम बेसिक गोष्ट. तर तिथं तो इथं ट्रॅक आहे. एक एक काळ होता, म्हणजे आपण जेव्हा कॉलेजमध्ये होतो KITला, त्यावेळेस बरेचदा आपण इथं आलो आहे, गाडी चालवायसाठी पण आलो आहे. कारण आपण त्या टाईममध्ये इलाइट म्हणून एक रेसिंग असायची, ज्यामध्ये कॉलेज मेंबर्स जे होते ते जे कॉलेज स्टुडंट्स होते ते त्यामध्ये पार्टिसिपेट करायचे, स्वतःची गाडी बनवायचे. जे आपले काय म्हणायचं, ॲक्टिवा ज्या होत्या 125 CCच्या, 125 cc अंडरच्या जेवढ्या पण गाड्या होत्या त्याचं इंजिन वापरून तुम्ही ती गोकार्ट स्वतः तयार करायची होती आणि ती तयार करून रेसिंगमध्ये उतरवायची होती. त्यामध्ये रेस असायच्या, ट्रॅक रेस असायच्या, परत काय म्हणायचं, ब्रेकिंग टेस्ट असायच्या, टर्निंग टेस्ट असायच्या, ॲक्सलरेशन टेस्ट असायच्या आणि फायनल रेस एक असायची. सो या बऱ्याच इथे गोष्टी झाल्यात आपल्यासोबत, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं, कारण इंजिनिअरिंगमध्ये काय काय करावं लागतं हे थोडंफार, म्हणजे ह्या एक्स्ट्रा कोकिलर ॲक्टिव्हिटीज असतात ज्या तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. माहीत नसतात कुणाकुणाला, म्हणजे बऱ्याच जणांना माहीत नसतात की या सुद्धा असं म्हटलं तुमच्याशी शेअर करावं जरा.
सो शेअर करतो. तर मित्रांनो, इथूनच तुम्ही बघू शकता खालनं सगळी जमीन पिवळी पिवळी झालेली ऑलरेडी दिसायला लागली आहे. या बाजूला भयानक बंदोबस्त आहे, म्हणजे बॅरिगेट्स वगैरे प्रचंड लावले आहेत. आपल्याला ह्या कमानीतून पलीकडच्या बाजूला, म्हणजे आपलं एक ॲक्च्युली काम आहे पट्टणकडोलीत म्हणून आपण आलोय, पण आपल्याला ह्याच्या पलीकडे जायचं. आता जाता येतंय नाही येतंय ते वेगळी गोष्ट आहे. याच कमानीतून आपल्याला पलीकडे जायचं आहे, पण सध्या आपण दर्शन घेऊन येऊ आतमध्ये जाऊन. मंदिर पण तुम्हाला मी दाखवतो. और ॲक्च्युली कालपासून यात्रा चालू झाली माहिती आहे, आज दुसरा दिवस आहे. मी तुम्हाला एक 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 दिवसाचं एक जे मला माहिती आहे ते मी तुम्हाला महत्त्व सांगत जाईन काय काय आहे ते. सो मंदिर इथे आहे, हे दिसतंय बघा, हे श्री विठ्ठल बिरदेव. सो जाऊया तिथे. हे सगळे आता स्टॉल्स वगैरे लागले तिथे भयानक. परवा दिवशी आलेलो होतो, त्या दिवशी काहीच नव्हतं. या रोडवरून आयुष्या गावात केवढं हे झालं रे खालती. ही सगळी हळद आहे ॲक्च्युली, ओरिजिनल हळद आहे खालती दिसतं तुम्हाला ते. आणि पूर्ण माणसं माखलेली असतात हळदीने. एका दुसरे दिसले तर मी दाखवेन तुम्हाला. सध्या तरी आज जाऊ आपण.
धन्यवाद धन्यवाद.
तर मित्रांनो, आता तुम्ही ज्या व्यक्तींना पाहिलं होतं ना, तर ते आहेत फरांडे बाबा. म्हणजे जे आता हे जे विठ्ठल बिरदेव मंदिर आहे त्यांची ह्याची जी गादी आहे ती मानाची गादी त्यांना मिळालेली आहे. सो जस्ट आता आपण तिकडून जाऊन आलो. बऱ्याचशाच गोष्टी तुमच्याशी बोलायच्या आहेत. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, इथं एकतर नवसाला पावणारा देव असं मानलं जातं याला. आणि आपली जशी ती विठ्ठलवारी आहे ना, जसं आपण आता एक महिना आपण आधी निघून विठ्ठलाला पायी जातात, तसे बरेच लोक ह्या यात्रेसाठी पायी येतात इथे. सो अशा बऱ्याच प्रकारच्या गोष्टी आहेत. मी हळूहळू तुम्हाला एक एक गोष्ट जसं जसं माहीत होईल तसं तसं मी तुम्हाला सांगतोय. <clears throat> तर आता ह्या मानाच्या छत्र्या असतात, या छत्र्या जसं तुम्ही बघायला छत्र्या नाचवा लागल्या सध्या. मगाशी पण तुम्ही मग थोड्या आधीच्या फुटेजमध्ये वगैरे बघितलं असेल, खूप भारी फिरवतायत, नाचवतायत, भारी करतायत. तर आपली जशी आषाढी यात्रा असते ना, तशाच प्रकारे भोम आपली नवरात्र झाल्यानंतर भोम पौर्णिमा जी असते त्याच्यापासून ते दिवाळीचा जो पाडवा असतो तिथपर्यंतचा हा कालावधीमध्ये ही यात्रा भरते. आणि विषय म्हणजे कसं असतं, ही ह्याची तारखा ज्या असतात ते पुजारी आणि आताचे जे महाराज होते ते मिळून वगैरे हे तारखा वगैरे ठरवतात की कुठल्या तारखेला कुठले 4 दिवस ही यात्रा भरणार, अशा पद्धतीनं म्हणजे हा सगळा विषय असतो इथं. आणि पहिल्या दिवशी त्यांचं कसं असतं की मेन यात्रा भरते, ज्यामध्ये जी मानाची तलवार असते त्याची पूजा केली जाते. त्याच्या आधी जे देवासाठी जे दूध काढलेलं असतं, म्हणजे शेळीचं जे दूध असतं ते दूध अर्पण केलं जातं. त्याची अजून एक बॅक स्टोरी आहे, ती बॅक स्टोरी मी तुम्हाला थोड्या वेळात एकदा कन्फर्म करून मी सांगतो तुम्हाला. तो हा पहिला दिवस असतो. दुसऱ्या दिवशी एक आवाज येतो.
तर मित्रांनो ना, ह्या मंदिराबद्दलचे म्हणजे बऱ्याचशाच आख्यायिका आहेत. म्हणजे हे विठ्ठल बिरदेव कोण आहेत, काय आहे, ते कुठून आले, कसे आले. तर त्याची एक आख्यायिका अशी आहे की हे विठ्ठल बिरदेव जे आहेत हे दोघे पण भाऊ होते आणि हे जे आहे हे कर्नाटकामध्ये एक गाव आहे, त्या गावामधून ते बाहेर पडले होते आणि त्यांना भूक लागली होती एका टाइमला. तेव्हा त्यांनी एक जे धनगर समाज होते त्यांच्याकडून म्हणजे खायसाठी काहीतरी मागितलं. सो धनगरांनी त्यांना दूध दिलं आणि त्यांना ते दूध इतकं आवडलं की त्यांनी दररोज हे दूध मिळेल का हे त्यांच्याकडून म्हणजे हे त्यांना विचारलं, तर ते बोलले की हां, हे तुम्हाला दररोज मिळू शकतं. आणि त्यांच्या ज्या काही समस्या वगैरे होत्या त्या त्यांनी या दोघांना सांगितल्या आणि त्या हळूहळू समस्या सुटत गेल्या. आणि त्यांनी जेव्हा नंतर तिथून निघण्याचं ठरवलं तर ते कर्नाटकातून निघून इथे पट्टणकोडोलीला आलेत आणि ते इथेच स्थायिक झाले. तर अशी एक छोटीशी आख्यायिका आहे, ती कितपत खरी आहे खोटी आहे माहीत नाही, पण बऱ्याचशाच आख्यायिका आहेत त्यापैकी ही एक आख्यायिका आहे. आणि तो असंच आहे सध्या तुम्ही बघू शकता सगळीकडे गुलाल, सॉरी गुलाल नाही लागला, भंडारा लागलाय. गुलाल गुलाल सगळीकडे गुलाल उधळतात ना, त्यामुळे गुलालाची सवय झाली आहे. भंडारा, आज भंडाऱ्यामध्ये आलोय आपण, भंडारा उधळतायत.
सो सगळीकडे भंडारा लागला बघू शकता. त्यामुळेच मी आज ठरवून आलो होतो की आज व्यवस्थित सिंपल साध्या कपड्यांवरती जायचं. गोप्रो पण पिवळा झार झालाय आपला, काळा होता तो पिवळा झालाय सगळा. पण नको, असू दे, चांगलं भारी वाटतंय. खूप पॉझिटिव्ह वाईब्स असतात. जे फरांडे बाबांनी काल काही हे केलंय, म्हणजे काय म्हणायचं, भविष्यवाणी केली आहे, तर ते ऐकायला जरा मजा येईल मला. ह्या वर्षीचा अंदाज त्यांनी काय काय सांगितलं, म्हणजे येतं वर्ष कसं राहील, काय राहील. सो मागच्या वर्षी जे काही त्यांनी सांगितलं होतं ना, बऱ्यापैकी त्या गोष्टी झाल्यात. म्हणजे जे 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 त्यांनी राजकारणाबाबत सांगितलं होतं की राजकारण खूप कटातोटीचं होईल राजकारण, तसंच झालंय महाराष्ट्रातलं तरी ॲटलिस्ट. परत त्यांनी सांगितलं होतं की पाऊस व्यवस्थित पडेल, पाऊस या वर्षीचा आता खूप भारी पडलाय पाऊस. परत पेरण्या वगैरे कधी करायच्या, काय करायच्या, ते सगळं सांगतात ते महाराज आहे ते. सो परत एकदा आलोय आपण इथे, इथून एकदा शेवटचं दर्शन घेऊ आणि निघूत आपण. मित्रांनो, अनेक गोष्ट सांगायची होती. जे आताचं जे यात्रा तुम्ही पाहिली, तर प्रत्येक म्हणजे मोस्टली तरी यात्रा ज्या असतात त्यामध्ये तुम्हाला बळी वगैरे दिलेला तुम्ही ऐकला असेल, म्हणजे बकरं कापणं, कोंबडा वगैरे कापणं हे तुम्ही ऐकलं असाल. पण हे आत्ताचं जे मंदिर आहे ह्याला मांसाहार जरासुद्धा चालत नाही. म्हणजे ज्या दिवशी यात्रा भरते त्या दिवशी म्हणजे तुम्ही जर मंदिरात येणार असाल तर मांसाहार करून अजिबात, म्हणजे तसं कुठल्याच मंदिरात चालत नाही पर्टिक्युलरली, पण या मंदिरात तर अजिबात नाही चालत. कारण हे जे देव होते तर ह्या देवांचं म्हणजे प्राण्यांवरती एवढा जीव होता की ते प्राणी हत्या मानत नव्हते. सो मांसाहार या देवाला म्हणजे अलाउड नाही आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी हळूहळू कळत चालल्यात आपल्याला. आणि असं होतं आजचा विठ्ठल बिरदेव मंदिर पट्टणकडोली हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, इन्फॉर्मेटिव्ह वगैरे वाटलाय नाही वाटलाय ते मला कमेंट करून सांगा. तुम्हाला ॲक्च्युली मी काल यायला पाहिजे होतं माहिती आहे मला, पण तरी पण बरेचसेच जे इन्फॉर्मेशन होते ते माझ्याकडून मी द्यायचा प्रयत्न केला आहे. थोड्याफार ज्या गोष्टी आहेत त्या दाखवायचा प्रयत्न केला आहे. आणि आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. This was me Veer signing out. Thank you, bye bye, take care and sayonara, bye bye.